राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लासलगाव येवला विधानसभा मतदारसंघातील समस्त पदाधिकाऱ्यांची बैठक आज येवला येथे संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आणि या बैठकीमध्ये 13 ऑक्टोबर 2025 रोजी मुक्तीभूमी पटांगणावर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या जाहीर सभेचे आयोजन करण्याबाबत देखील चर्चा करण्यात आली. त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने जो धुमाकूळ घातलेला आहे, अनेक शेतकऱ्यांची पिकं नासलेली आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, झोपडपट्ट्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. तेव्हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे की राज्य सरकारने शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावी आणि मुंबईमध्ये नुकसान झालेल्या नागरिकांना देखील दिलासा द्यावा, अशी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने आणि जोमाने सुरू आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील असंख्य ज्येष्ठ नेते असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, युवक असतील, युवती असतील, हे सर्वच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे. पुढील महिन्यामध्ये उबाठा सेनेचे दिग्गज पदाधिकारी पश्चिम महाराष्ट्रातील हे देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. तो देखील मोठा दिमाखदार सोहळा संपन्न होणार आहे. त्या दृष्टिकोनातून देखील कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. आणि येवला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चळवळीचा बालेकिल्ला आहे. या येवला शहराची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची जी गती आहे ती अधिक गतिमान करण्यासाठी आमचे येवल्यातील समस्त नेते आणि कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र मजबूत करण्यासाठी आमचे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे समस्त नेते कार्यकर्ते एकजुटीने कामाला लागलेले आहे. अलीकडे राज्यामध्ये जाती जाती धर्माधर्मामध्ये जी भांडणं लावण्याचं काम सुरू आहे, एका जातीला टार्गेट करून त्या जातीला समाजासमोर एकाकी पाडण्याचं जे षडयंत्र सुरू आहे ते ह्या पुरोगामी महाराष्ट्राला परवडणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर विचारधारा पुढे नेण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष सज्ज झालेला आहे. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने ही परिवर्तनाची लढाई सुरू केलेली आहे. We are Republican हे अभियान आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत प्रभावीपणे राबवत आहोत. भविष्य काळामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष या महाराष्ट्रामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, असा मला ठाम विश्वास आहे.